कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
जिल्हा रुग्णालयात X-ray film नसून फिल्मऐवजी मोबाईलमध्ये फोटो घ्यावे लागत असल्याचा प्रकार घडत आहे. पाहूयात.
माझं नाव सेलेस्तीन शिरोडकर. ते काल बहिणीला घेऊन मी जिल्हा रुग्णालयामध्ये गेलेलो होतो. तिथं तिचा एक्सरे काढायला सांगितला, परंतु एक्सरेची कॉपी न देता त्या ठिकाणी मोबाईलमध्ये फोटो दिला, एक्सरेचा फोटो मोबाईलमध्ये दिला आणि त्या ठिकाणी ते फिल्म नसल्याचं सांगण्यात आलं. आणि चौकशी करता असं कळलं की त्या ठिकाणी 5-6 दिवसापासून अशा प्रकारच्या फिल्म्स नाही आहेत आणि जिल्हा महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयाकडून आपल्याला ते मिळतात. तिकडे गेलो तर ते एकमेकाचं नाव सांगायला लागलं आणि कोणी त्याच्याबद्दल स्पष्टीकरण, समाधानकारक स्पष्टीकरण देऊ शकलेलं नाही. आणि हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालतं अशी माहिती मिळाली. म्हणजे कोण कोण सांगायला लागलं की आता मोबाईलवरच देतात. हे तपासणार कसे डॉक्टर? माझं नाव सेलेस्तीन शिरोडकर. ते काल बहिणीला घेऊन मी जिल्हा रुग्णालयामध्ये गेलेलो होतो. तिथं तिचा एक्सरे काढायला सांगितला, परंतु एक्सरेची कॉपी न देता त्या ठिकाणी मोबाईलमध्ये फोटो दिला, एक्सरेचा फोटो मोबाईलमध्ये दिला आणि त्या ठिकाणी ते फिल्म नसल्याचं सांगण्यात आलं. आणि चौकशी करता असं कळलं की त्या ठिकाणी 5-6 दिवसापासून अशा प्रकारच्या फिल्म्स नाही आहेत आणि जिल्हा महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयाकडून आपल्याला ते मिळतात. तिकडे गेलो तर ते एकमेकाचं नाव सांगायला लागलं आणि कोणी त्याच्याबद्दल स्पष्टीकरण, समाधानकारक स्पष्टीकरण देऊ शकलेलं नाही. आणि हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालतं अशी माहिती मिळाली. म्हणजे कोण कोण सांगायला लागलं की आता मोबाईलवरच देतात. हे तपासणार कसे डॉक्टर?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.